सांगली लोकसभा मतदारसंघातील आज अर्ज माघार घेण्याचा शेवटचा दिवस असताना संपूर्ण महाराष्ट्राचे लक्ष लागलेल्या सांगली लोकसभा मतदारसंघावर लढत दिसून येत आहे. त्यामध्ये काँग्रेसचे विशालदादा पाटील यांनी अपक्ष अर्ज भरला आहे, तरी त्याकडे सगळ्यांचे एकच लक्ष आहे की आज अपक्ष अर्ज माघार घेणार की लढणार हा प्रश्नचिन्ह सगळ्यांच्या समोर होता आणि त्याचा खुलासा करत असताना सांगलीतील विशालदादा पाटील यांचे काही कार्यकर्ते वसंतदादा भवन येथे पत्रकार परिषदेसमोर बोलताना सांगितले की कोणत्याही परिस्थितीत विशाल विशालदादा पाटील माघार घेणार नाही आणि ही निवडणूक विशालदादाच्या हातात नाही तर सर्व कार्यकर्त्यांनी आपल्या हातात निवडणूक घेतली आहे. त्यामुळे विशालदादा पाटील हे माघार घेणार नाही व सांगलीमध्ये बहुरंगी लढत दिसून येत आहे.
अर्ज माघारी घेण्याचा शेवटचा दिवस आहे, परंतु अर्ज माघार घेण्याचा आता प्रश्नच नाही आहे. आमचा अर्ज हा अपक्ष शंभर टक्के राहणार आहे. आणि आता ही इलेक्शन अर्ज माघार घ्यायचं का नाही घ्यायचं आमच्या हातात राहिलेलं नाही. सांगली जिल्ह्याची जी जनता आहे त्या अतिशय सुज्ञ आहे, वसंतदादांचा वारसा आहे त्यांना, आणि त्यामुळं जनतेनं ठरवायचं आहे अर्ज मागे घ्यायचा का नाही घ्यायचा. परंतु आज आम्हाला असं दिसतंय की आता आमच्या या जनतेच्या रेट्यामुळं जरी उमेदवार जरी म्हणाला आम्ही अर्ज मागे घेतो तरी सुद्धा लोक त्याला उमेदवार अर्ज मागे घेऊन देणार नाही. अशी आता सांगलीची परिस्थिती.